Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आरोग्य विभागाच्या गलथान कारभारामुळे एका युवकाला आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. काल विटा कुंडल रोडवरील खंबाळे नजीक एक अपघात झाला होता आणि रुग्णवाहिकेच्या या ठिकाणी बिघाड असल्यामुळे त्या रुग्णाला उपचार मिळालेले नाहीत, परिणामी त्या रुग्णाचा जीव गेलेला आहे. आणि हा अपघात घडल्यानंतर जे प्रत्यक्षदर्शी लोक होते त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे जाणण्यासाठी आज आपण खंबाळे या ठिकाणी आलेलो. नेमकं काय घडलं होतं?
अहो गेर पडते की नाही?
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, play group, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
आरोग्य विभागाच्या गलथान कारभारामुळे एका युवकाला आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. काल विटा कुंडल रोडवरील खंबाळे नजीक एक अपघात झाला होता आणि रुग्णवाहिकेच्या या ठिकाणी बिघाड असल्यामुळे त्या रुग्णाला उपचार मिळालेले नाहीत, परिणामी त्या रुग्णाचा जीव गेलेला आहे. आणि हा अपघात घडल्यानंतर जे प्रत्यक्षदर्शी लोक होते त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे जाणण्यासाठी आज आपण खंबाळे या ठिकाणी आलेलो. नेमकं काय घडलं होतं?
4:30 4:45च्या सुमारात स्विफ्ट गाडी व पल्सर गाडी या दोन्ही गाडीचा अपघात झाला. अपघात झाल्यानंतर इथं नागरिकांनीवर आम्ही सर्व मुलांनी 108 कॉल करून ॲम्ब्युलन्स बोलवली, सरकारी ॲम्ब्युलन्स. गाडी थोडा वेळच लागला यायला. आल्यानंतर गाडी अशा परिस्थितीत होती की गाडीला जर हँडब्रेक नव्हता व्यवस्थित, धड स्टार्टर लागत नव्हता व्यवस्थित गाडीचा. आणि गाडीचा नंतर आम्ही रुग्ण गाडीत पेशंट घातल्यानंतर गाडीचा सुरू गाडी ठेवलेली होती, त्याचा ब्रेकसुद्धा, ब्रेकचा तर विषयच नाही, पण गेअरसुद्धा व्यवस्थित त्याचं पडत नव्हतं. त्या ह्याच्यात थोडा वेळ पण गेला. परिणामी नंतर डॉक्टरांचा व्यवस्थित सल्ला पण भेटला नाही त्याला, तिथं कोणत्या हॉस्पिटल न्यायला पाहिजे, काय पाहिजे. आणि आम्ही पण इथून ड्रायव्हरला सांगितलं की चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन जावा. त्यांनी या बंडगर हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन गेले. तिथे काय बराच वेळ गेला ट्रीटमेंट होण्यासाठी, परिणामी तिथे त्याचा मृत्यूसुद्धा झाला त्या युवकाचा. कसं आहे, जरा प्रशासनानं की हॉस्पिटलवर किंवा सरकारी यंत्रणेवर जरा लक्ष दिलं पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे ॲम्ब्युलन्सची दुरवस्था एवढी होती की ती न बघण्यासारखी होती, त्याच्यावर जरा प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे.
या ठिकाणी अपघात ज्यावेळी घडला त्यावेळेला तुम्ही तिथं गेला, तो रुग्ण त्याला मदतीसाठी धावला, तो रुग्ण तुमच्याबरोबर बोलला होता, आज त्याचा मृत्यू झालाय.
आमच्याबरोबर बोलला म्हणजे त्याला आम्ही पहिल्यांदा त्याच्या घरचा नंबर विचारला, त्यानं स्वतः घरचा नंबर सांगितला. आम्ही त्याच्या घरच्यांशी फोन केला, घरचे बोलले पैशाचा काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट करा. मग आम्ही नंतर कॉल करून ॲम्ब्युलन्सला बोलवलं. आम्ही सांगितलं की ओमश्री किंवा यशस्वी हॉस्पिटलला तुम्ही त्याला घेऊन जावा, पण त्यांनी तसं काही केलं नाही. ते दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन गेले, त्यामुळे त्याला चांगला उपचार भेटला नाही.
वेळेत उपचार झाला असतं तर कदाचित रुग्णाचं प्राण वाचलं असतं.
आणि
ॲम्ब्युलन्सच्या चुकीमुळं म्हणा किंवा वेळेत न पोचल्यामुळं म्हणा किंवा चुकीच्या दवाखान्यात नेल्यामुळं म्हणा त्या मुलाचं प्राण गेलेत. एक प्रशासनाची चूक, एका चुकीमुळं त्या मुलाचा प्राण गेला आहे. ॲम्ब्युलन्स जर सुस्थितीत असती तर कदाचित 5-10 मिनटं पेशंट लवकर पोचला असता आणि त्या मुलाचं प्राण जाण्यापासून वाचलं असतं. प्रशासनाला एवढीच विनंती आहे की छोट्या छोट्या चुकांच्यामुळं प्राण जात आहेत, त्याच्यावर लक्ष देऊन थोडीशी सुधारणा करावी.
तुम्ही देखील त्या ठिकाणी होता, जो अपघात घडला होता जखमीला मदत करण्यासाठी तुम्ही पुढाकार घेतला, पण तशी परिस्थिती नव्हती रुग्णवाहिकेची.
हां, रुग्णवाहिकेची परिस्थिती नव्हती आणि त्यांना भरपूर कॉल केले, पण ते काय भरपूर वेळ लावला त्यांनी, भरपूर वेळ लावला यायला.
यायला वेळ झाला, अर्धा पाऊण तास होऊन गेला.
आणि त्याच्यात ॲम्ब्युलन्स जी होती त्या ॲम्ब्युलन्सचं एवढं प्रॉब्लेम होते काय बोलायलाच नको अजिबात. म्हणजे त्यांना अक्षरशः सांगायची वेळ आली की बाबा तुम्ही दुसऱ्या पहिल्या गेअरवर जर गाडी तुम्हाला उठत नसली, दुसऱ्या गेअरवर तुम्ही गाडी चालू करा पाहिजे तर आम्ही ढकलतो म्हटलं मागणं. मग परत त्यांनी ती सांगितल्यानंतर मग दुसरा गेअर टाकून मग गाडी तिकडनं वळवून माघार दिली.
मग त्याच ॲम्ब्युलन्समधनं त्या रुग्णाला नेण्यात आलं.
हो, त्याच ॲम्ब्युलन्समधनं नेण्यात आलं.
किती वेळ लागला मग जायला?
कमीत कमी इथनं जायला का 10 मिनटं लागली.
10 मिनिटं लागली जायला.
10 मिनटं.
एक 10 मिनिटं वेळ झाला, त्यामुळे रुग्णाचा जीव गेलाय.
होय. त्यात काय झालं, ॲम्ब्युलन्स आली आणि त्यासनी हँडब्रेक लागण झालं, गाडी मागं सुटायला लागली. मग मुलाने ना गाडीच्या टायराखाली दगड लावला आणि स्ट्रक्चर काढायला आपल्या
स्ट्रेचर काढा.
ड्रायव्हरला बोलवलं. ड्रायव्हरला खाली उतरता आलं नाही. मग मुलांनी स्ट्रेचर काढलं. मुलांनी काय माहिती नव्हतं स्ट्रेचर कसा काढायचा काय, तरी पण तसाच घेतला युवकाला. मुलांनी उचलून नाही नाही स्ट्रेचरवर घेऊन आत बसवलं आणि ॲम्ब्युलन्स जायच्या वक्ताला गेरच पडेना झाला. ते आता व्हिडिओमध्ये आलेलं आहे, ते गेर पडत नाही गाडीचा. ही यंत्रणा जरा सुरळीत झाली पाहिजे. ॲम्ब्युलन्स जरा चांगल्या व्यवस्थित युवकांसाठी दिले पाहिजेत.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की ॲम्ब्युलन्स या ठिकाणी रुग्णांना मदत करण्यासाठी असते, परंतु अतिशय भयावह अशी परिस्थिती झालेली आहे. ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आल्यानंतर त्याचा ब्रेक लागत नव्हता, त्याचा स्टार्टर पडत नव्हता, ती परिणामी पुढं देखील जात नव्हती. अशा परिस्थितीत त्या रुग्णाला या ठिकाणाहून दवाखान्यात नेण्यात आलं, परंतु काही वेळ गेल्यामुळं त्या रुग्णाचा जीव गेला असं त्यांचं म्हणणं आहे. याबाबत आम्ही आमदार सुहास बाबर यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी देखील ही परिस्थिती भयावह असल्याचं सांगितले आणि या परिस्थितीवर आम्ही देखील नियंत्रण ठेवू असं त्यांनी म्हटलंय.
निश्चितपणे यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, कारण मला असं वाटतं की नगरपालिकेचे आरोग्य म्हणजे तसं काहीच आपले सुविधा नाही. एक उपजिल्हा रुग्णालय आपण आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. जवळपास 80 कोटीचा निधीची त्याला तरतूद करण्याचा प्रयत्न चालू आहे. प्रशासकीय मान्यता फक्त राहिले. विटा शहरामध्ये जे विटा स्कूल समोर जे आमची PHC होते ती जागा आता सिव्हिल सर्जन साहेबांच्या नावाने हस्तांतर केलेली आहे आणि तिथं एक मोठं उपजिल्हा रुग्णालय 100 बेडेड, 20 बेडचं ट्रामा केअर सेंटर आणि 10 बेडचं डायलिसिस सेंटर उभा करण्याचा आमचा मानस आहे. मला असं वाटतं की लवकर त्याला यश मिळेल. ज्या अशा घटना घडतात किंवा ताबडतोब पेशंट बाहेर हलवावा लागतोय, ते थोडंसं रिलीफ मिळेल आपल्याला, या ठिकाणी त्यांचा उपचार होता येतील असा प्रयत्न करेल. पण निश्चितपणे जी गोष्ट मी सांगितली त्या ॲम्ब्युलन्सचा जर ब्रेक लागला नसेल आणि त्याला ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला असेल तर ही फार भयावह, अत्यंत भयावह गोष्ट आहे. यासाठी काय करता येईल त्यासाठी आम्ही ताबडतोब प्रयत्न करून त्यातनं मार्ग काढून देऊ तुम्हाला.
कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.